अमरावती नगरी के भाजी बाजार क्षेत्र में लक्ष्मी नारायण मंदिर प्रदत्त अमरावती मनपा दवाखाने में दिनांक 29 मई को स्त्री आरोग्य पर विशेष सभा का आयोजन किया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी। हाँ, एक बात और बताना चाहते हैं कि कार्यक्रम संबंधी अधिक माहिती के लिए हमने अमरावती के स्वास्थ्य अधिकारी विशाल काले, जो कि महानगर पालिका अमरावती में स्थायी रूप से बैठते हैं, इनसे पूछने पर उन्होंने अत्ता सांगतो की धुन पर अब तक जवाब नहीं दिया। ये विशेष।
तर सिकल सेल सारखा हा आजार पुढे जेव्हा माता बनते तेव्हा मातेमध्ये जर तो सिकल सेल सारखा आजार असेल तर पुढे भविष्यात तिच्या येणाऱ्या जन्माला बाळ जे जन्माला येते त्याला काहीतरी धोका होऊ शकतो त्यापासून. तर त्यामध्ये तुम्ही कशी काळजी घ्यायला पाहिजे, त्या आजारापासून कसा प्रतिबंध करायला पाहिजे, त्याबाबत ह्या मॅडम तुम्हाला माहिती देणार आहे.
सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेच्या प्रतिमेस मी अभिवादन करते आणि इथे बसलेले वैद्यकीय अधिकारी जाधव सर आणि उमा जाधव मॅडम आणि सर्व स्टाफ. आता याच्यापूर्वी जे किशोरवयीन मुलींकरता जे पथनाट्य झालं त्याच्यामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत समाजामध्ये अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. आधीसारखं राहिलं नाही म्हणा की असं बाहेर वगैरे बस किंवा काही, पण थोडं बहुत होऊ शकते काही ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा दुसरे काही बॅकवर्ड जिल्हे वगैरे असतात, हो की नाही. आपल्याला जरी निदर्शनास आले नसले तरी पण अशा गोष्टी आपल्या परिसरामध्ये आजूबाजूला. या आजाराला सिकल सेल नाव का बरं दिलं असेल? आता आम्ही कसं आहे, काही स्कूल कॉलेज, मी डफरीनला as a sickle cell counsellor म्हणून काम करते आणि आम्हाला बाहेर पण कॅम्प वगैरे घ्यावं लागतात. आम्ही कॅम्प यासाठी घेत असतो की जे आमच्यापर्यंत पेशंट पोहोचत नाही, किशोरवयीन मुली म्हणा किंवा वय काय म्हणजे 60 हा आजाराची टेस्ट आपण 1 वर्षानंतर ते 60-65 वर्षापर्यंत आपण करू शकतो. हा आजार अनुवंशिक आहे. अनुवंशिक म्हणजे कसं, जर मातेला येणाऱ्या बाळाला आजार आहे किंवा नाही ही जर तपासणी आपण केली, सिकल सेलची तपासणी.